आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी marathimajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुलढाणा जिल्हाधिकारी यांना माहितीच नाही की विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेले नाही. माजी सरपंचाचे बुलढाणा जिल्हाधिकारी यांना प्रश्न. संग्रामपूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा तालुक्यात प्रथम असल्यावरही अद्यापपर्यंत गणवेश नाही. गणवेश आले की नाही याबाबतीत जिल्हाधिकारी यांना माहितीच नसल्याचे समजून आले आहे. संग्रामपूर तालुक्यात बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचा आज दौरा असून त्यांनी पळशी झाशी येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेला भेट दिली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात पळशी झाशी येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा प्रथम आलेली आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचा संग्रामपूर तालुका दौरा असून त्यांनी शाळेला भेट दिली व शाळेची पाहणी करत विविध समस्या जाणून घेतले आणि शाळा खूप सुंदर आहे असे म्हणत कौतुक केले. त्यावेळी माजी सरपंच अभयसिंह मारोडे यांनी त्यांना म्हटलं, साहेब, आमच्या विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत गणवेश मिळालेले नाही. यावर जिल्हाधिकारी म्हणाले, का मिळाले नाही? म्हणजेच जिल्हाधिकारी यांना माहितीच नाही की गणवेश मिळाले आहे की नाही. या शाळेत निकृष्ट दर्जाचे आलेले गणवेश आम्ही परत केलेले असल्याचे अभयसिंह मारोडे यांनी त्यांना सांगितले. त्यावर सुद्धा आतापर्यंत काही हालचाल झालेले नाही. यावर ठीक आहे, पाहतोय असे जिल्हाधिकारी किरण पाटील म्हणाले. संग्रामपूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा तालुक्यात प्रथम असल्यावरही अद्यापपर्यंत गणवेश मिळालेले नाही. याकडे शिक्षण विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होत आहे. शैक्षणिक सत्र संपल्यावर सुद्धा विद्यार्थ्यांना गणवेश मिळत नाही याचा पश्चाताप होताना दिसून येत आहे. काही कारणास्तव शिक्षकांकडून गणवेश देण्यासाठी एक दिवस जरी उशीर झाला तर लगेच जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावली जायची. शैक्षणिक क्षेत्र शेवटचा महिना सुरू असताना देखील विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश मिळाला नाही याला जबाबदार कोण? गणवेश देण्यास उशीर झाल्याबद्दल राज्य शासन आता कोणावर कारवाई करणार असा प्रश्न पालकांमध्ये उपस्थित केला जात आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन कोणावर कारवाई करणार असाही प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत रात्री आठ वाजता मुख्याध्यापकांना विचारणा केली असता आजच गणवेश आल्याची माहिती मिळालेली आहे. असे असताना सुद्धा बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना याबाबतची माहिती सुद्धा नव्हती असेही चर्चा होताना दिसत आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
आज आमच्या पळशी झाशी, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात आमची पळशी झाशी शाळा ही तालुक्यात प्रथम आलेली आहे आणि त्या अनुषंगानं जिल्हा दौऱ्यानिमित्त आज कलेक्टर साहेब आमच्या तालुक्यात येऊन गेले आणि त्यांनी आमच्या शाळेला भेट दिली. भेट दिली असता आम्ही त्यांना आमचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न विचारला की तुम्ही आमची शाळा सुंदर आहे, शाळा तालुक्यात पहिली आली, पण आजही आमच्या शाळेत पाच ते आठ, आमची शाळा पाच ते सात आहे, पण जिल्ह्यातच पाच ते आठ या विद्यार्थ्यांना गणवेश नाही आहेत आणि आमच्या शाळेने काही निकृष्ट दर्जाचे गणवेश परत केले होते, त्यावर अद्याप सुद्धा अजून काही हालचाल झालेली नाही. तर आम्ही कलेक्टर साहेबांना, आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना मागणी केली की आम्हाला तुम्ही जे गणवेश आहे ते गणवेश लवकरात लवकर परत करावे. त्यांनी त्या दृष्टीने सकारात्मक उत्तर सुद्धा दिलं आणि त्यांनी त्याचा पाठपुरावा करतो असं सांगितलं.
आश्वासनच मिळालं.
हो, त्यांनी पाठपुरावा करतो असं म्हटलं. आता कदाचित आता काय तो पाठपुरावा होतो, आश्वासन होतं. आता कडे
त्यांना पण माहिती होतं का गणवेश मिळाले की नाही मिळाले आपल्या तालुक्यात?
नाही, त्यांना माहिती नाही. त्यांना ही ब- गोष्ट बहुतेक माहिती नाही त्यांना, असं त्या- त्यांना त्यांच्या बोलण्यावरून कळलं.
त्यांना अद्यापर्यंत माहिती नाही असं त्यांच्या म्हणण्यावरून समजलं आपल्याला.
हां हां.